DY फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री दयानंद दादा चोरघे साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे विराजमान झाले आहे. तरी त्यांच्या निवासस्थानी बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी अनेक नातेवाईक, मित्रमंडळी व मान्यवरांची रोज मोठ्या संख्येने उपस्थिती असते. मान्य श्री दयानंद दादा चोरघे साहेबांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळी बाप्पाची आरती व सेवा करत असतात. तसेच DY फाउंडेशनचे आयोजित डेकोरेशन सजावट स्पर्धा 2024 रोजी लोणार आमने परिसरातून प्रथम टॉप पाचच्या विजेत्यांना भव्य बक्षीस व त्यांचा सत्कार सोहळा करण्यात आले. दिनांक 19/9/2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता संस्थापक अध्यक्ष मान्य श्री दयानंद दादा चोरघे साहेब तसेच मान्य श्री विश्वनाथ दादा भोईर आमदार कल्याण, मान्य श्री जयवंत दादा भोईर साहेब नगरसेवक कल्याण, कुमार वीरेंद्र दयानंद चोरघे साहेब युवा नेता DY foundation Maharashtra राज्य, मान्य श्री योगेश काशीनाथ पाटील साहेब अध्यक्ष DY foundation Maharashtra राज्य यांच्या हस्ते पाच टॉप विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. तसेच श्री गणेशोत्सव निमित्ताने श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करण्यात आली. DY foundation सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकवणारे लोणारगावचे सचिन गायकवाड शिवसृष्टी, द्वितीय क्रमांक आमनेगावचे कुमार कल्पेश दिलीप केने वृंदावन सोसायटी, तृतीय क्रमांक देरुंगावचे दत्तात्रय गणपत केने चौरंग सिंह शिक्षा, चौथा क्रमांक क्रमांक सोनाळेगाव केतन मदन थले उत्तेजनार्थ, पाचवा क्रमांक श्री हेमंत पाटील पिशे झोपडी उत्तेजनार्थ, तसेच विश्वनाथ भोईर साहेब आमदार कल्याण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पाचही विजेत्यांचा एक सामूहिक फोटो बाकी आहे. मायेची प्रेमाची शाल पांघरून आमदार साहेबांचं स्वागत केलं जात आहे. तसेच सन्माननीय नगर भोईर साहेबांना देखील सन्मानित करावं. यानंतर वीरेंद्र चोरघे साहेबांना विनंती असेल, आपण भिवंडीचे लोकप्रिय व्यक्तिमत्व, औद्योगिक क्षेत्रातील सर्वात मोठं नाव, आदरणीय ज्येष्ठ नगरसेवक बाळा मधुकर चौधरी साहेबांना, लीलाराम सिंधी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील आपण सन्मानित करतोय. वीरेंद्र भाऊने विनंती. पाचही विजेते आपण पुढे यायचे. आदरणीय ठाणे, रायगड आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेली ही गणेशोत्सवानिमित्ताने मकर सदर स्पर्धेचा हा टॉप 5चा निकाल जाहीर करून मान्यवरांच्या शुभहस्ते आपण सन्मानित केलं. डीवाय फाउंडेशनच्या वतीने पुनश्च एकदा सर्व विजेत्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार, लाख लाख धन्यवाद. बोला गणपती.
सरवली पाडा ना, सरवली पाडा येथे आमचे जावई दयानंदजी चोरघे आणि त्यांच्या मिसेस आमची मुलगी प्रियांका चोरघे आणि त्यांचा पूर्ण परिवार आणि प्रेमाने इथे आम्हाला आज सत्यनारायण पूजेसाठी बोलावलं होतं. आणि त्या निमित्ताने इथं आल्यावरच आम्हाला कळलं की ही गणेशोत्सव सजावट स्पर्धासुद्धा त्यांनी पूर्ण ठाणे जिल्ह्यात आयोजित केली होती. सुदैवाने त्यांचा बक्षीस समारंभ करण्याचा योगसुद्धा आज आम्हाला भेटला. मला वाटतं सत्यनारायणाच्या पूजेला गेल्यावरती काही ना काही भेटतं किंवा जो पूजा ठेवतो त्याला काही ना काही भेटतं असं त्या ह्याच्यामध्ये सांगितलं जातं त्या कथेमध्ये. आता आम्ही फक्त पूजेला आलो होतो, आम्हाला काय माहिती एवढे पत्रकार असतील आणि एवढे मोठे बक्षीस आमच्या हस्ते देण्याचा योग येईल, परंतु तो आज इथं आलेला आहे. जावयाचे आणि मुलीचे आणि त्यांच्या मुलं म्हणजे आमचे नातू सर्व यांचं फार फार आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जे विजेते झालेले आहेत या स्पर्धेमध्ये त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा पुढच्या वर्षी या स्पर्धेमध्ये जोमाने भाग घ्या आणि ही स्पर्धा आपणच जिंकू असं चंग बांधून आपण सर्वजण या स्पर्धेत सहभागी व्हावे एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांना विनंती, फक्त 5 बक्षीस आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी गणेशोत्सव स्पर्धेच्या माध्यमातून मखर सजावट स्पर्धा संपन्न झाली आणि ह्याचा गायकवाड लोणार जोरदार जोरदार टाळ्या यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. मी सन्माननीय लोकप्रिय आमदार विश्वनाथजी भोईर साहेबांना विनंती करतोय, आपण वारकरी संप्रदायाची ही मानाची शाल, सन्मान चिन्ह आणि सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम देऊन त्यांचा सन्मान करूया. जोरदार जोरदार टाळ्या. शिवसृष्टी साकारणारे लोणार गावचे सचिन गायकवाड आणि गायकवाड परिवाराचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. द्वितीय विनंती करतोय केणे परिवार, आपले गावचे सन्माननीय दिलीप केणे यांचे सुपुत्र कुमार कल्पेश दिलीप केणे आणि केणे परिवाराचा सन्मान सन्माननीय आमदार विश्वनाथ दादा भोईर साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी वारकरी संप्रदायाची ही मानाची शाल परिधान करून आपण त्यांचं स्वागत आणि सन्मान करत आहोत. तसेच डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने सन्मान चिन्ह, प्रशस्ती पत्रक, रोख रक्कम देऊन या द्वितीय क्रमांक पटकावलेल्या कुमार कल्पेश दिलीप केणे आणि केणे परिवाराला सन्मानित केलं जात आहे. त्यांच्या समवेत सन्माननीय नगरसेवक जयवंत भोईर साहेब, सन्माननीय नगरसेवक बाळाराम चौधरी साहेब. आमने लोणार परिसरातील सर्वोत्कृष्ट टॉप 5 तिसरा क्रमांक देवरुख गावचे श्री दत्तात्रय गणपत केणे.
जोरदार जोरदार टाळ्या. दत्तात्रय गणपत केणे यांना विनंती असेल आपण पुढे यावं. त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. केणे परिवार क्रमांक पटकावलेला आहे. आदरणीय जयवंत भोई साहेब आणि बाळाराम चौधरी साहेब, सन्माननीय नगरसेवक. ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील साहेबांना विनंती असेल आपण देखील पुढे यावं. चौथा क्रमांक केतन मदन दळे सोनाळे या विभागात बिलॉंग करतात, चौथा क्रमांक पटकावलेला आहे. आणि मंडळी, या विभागातील पाचवा आणि अंतिम क्रमांक श्री हेमंत पाटील पिसे. जोरदार टाळ्या हेमंत पाटील यांना देखील विनंती. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस घेऊन पाटील पिसे या कलावंताला आपण सन्मानित करायचं आहे. हेमंत हा होतकरू DY फाउंडेशनचा पदाधिकारी देखील आहे आणि अतिशय मेहनत. जोरदार जोरदार टाळ्या. आज योगायोगाने आपल्याला सन्माननीय आमदार साहेब या कार्यक्रमासाठी लाभले. मी दादांना विनंती करतो की आमदार साहेब
जय देव जय देव, जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. सिंदूर लाल चढायो, अच्छा गजमुकुटो, दोंदुल लाल विराजे, सुत गौरी हरको, हाथ लिए फूल साई सुरवर को, महिमा कहे न जाय लागत ऊपर को. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धी लागी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंधस्थल मद मस्तक झूले शशिधारी. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगते कोई चरणागत आवे, संतत संपद गवई भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मुको पावे, गोसावी नंदन विधी गुण गावे. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. धव धव देवी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाला, अर्धांगी पार्वती सुवर्णाच्या माळा, ज्योतीचे फुलगण नीलकंठ नीला, ऐसा शंकर शोभे भस्मार झाला. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, श्यामाजी अवधीत सापडले, तेत्व आसपन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. देवी सुंदर मनमाली, पंचानन मनमोहन मूर्ती सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. तुझे दुर्लभ भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, भावी पापी कर्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुमन विश्ववंदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवने आता तुझ नाही, सारी कमले परंतु न बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावल जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राशा, देशापासून सोडी सोडी गोपाशा, अमरे तुझ वाचून पुरली आशा, नरहर कल्याण झाला पदपंकज गणेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. युगे 28 विटवरी उभा, वामांगे रखुमाई विचित्र शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले का, चरणी वारे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे उलकंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरगण निश्चय भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. रत्न वेणुनाद अंकित पाडा, सुवर्णाची कमळे वनमाला गळा, राणी रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विधवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून देती, विद्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन वेळा मात्रे तया हो मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. देव विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे, निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आम्ही दिला हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप, पंढरपुरी पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कर, निळावरी कर ठेवली वाट मी पाहे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसूनी, गरुडावर बैसून माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कर, निळावरी कर ठेवली वाट मी पाहे. विठोबाचे राजा आम्हा नित्य दिपवाळी, आम्हा नित्य दिपवाळी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कर, निळावरी कर ठेवली वाट मी पाहे. असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, आम्हा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया. ये ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कर, निळावरी कर ठेवली वाट मी पाहे. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा. लोके ज्ञान जगी इतर नेनाती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेवी ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंब हो सामगायन करी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकाराम.
स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा. रागवे सागरात आरती तुकारामा. तुकी तांदूळ नेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरण मस्तक ठेविले, आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती वाढो, पंचारती वाढो, श्रीपती तुझ भक्ती भावा, देवा तुझ भक्ती भावा. जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. विधियुक्त पूजुनी करीती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, दुग्धयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण, देवा तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णू मी कैसा, भक्ती पुरसर आचरती ज्या पावसी जगदीशा. भक्तांचा कनवाळू कल्पद्रुप तू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव, मोरेश्वर सुत वासुदेव, तुझ विनवी भवनाशा, देवा विनवी भवनाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. धूप दीप झाला आता कापूर आरती, आता कापूर आरती. रत्न जडित सिंहासनी बाप्पाची मूर्ती, बाप्पाची मूर्ती, देवा विष्णूची मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती. कर्पूर वडिसम मानस माझे निर्मळ राहू दे, देवा निर्मळ राहू दे. कर्पूर वडिसम भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराची लावून ज्योती पाहिन तव मूर्ती, देवा पाहिन तव मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती. ध्यान कळेना ज्ञान कळेना, ना कळे काही, मजला ना कळे काही.
शब्दरूपी गुंफुनी माला वाटत पायी, मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती, देवा हृदयी तव मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती. घालीन लोटांगण वंदीन चरणं डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे ओवाळी त्वमे नमः. त्वमेव माता पिता तमेव, त्वमेव बंधु सखा तमेव, त्वमेव विद्या धनं तमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया मयुरेश्वर मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. सत्यनारायण रघुनायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर रूप तुझे, मी ठेवितो मस्तक या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पायी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, सर्व साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.